मंडळी नमस्कार. आमच्या मराठवाड्यात एक म्हण आहे, पळणारीला नांद म्हणायचं, नांदणारीला पळ म्हणायचं. म्हणजे जी नांदते आहे तिला म्हणायचं तुला पळताच येत नाही बाई, नांदू नकोस, पळ. आणि जी पळून चालली आहे तिला म्हणायचं अगं अगं थांब, थोडीशी नांदून तरी जा, तुला नांदताच येत नाही बाई. अशी अवस्था महाराष्ट्रातल्या हिंदुत्ववाद्यांची झालेली आहे. स्वतःला जे हिंदुत्ववादी म्हणून घेतायत त्या लोकांची अवस्था नांदणारणीला पळ आणि पळणारणीला नांद असं म्हणण्याची झालेली आहे. मी रोज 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 ऐकतोय, रोज ऐकतोय. काही जणांनी तर आता फेसबुक, सोशल मीडिया, ट्विटर यावर आपल्या पोस्टचा रतिबत टाकायला सुरुवात केली, रतिबच टाकायला सुरुवात केली. आणि त्यात रोज लिहायचं की देवेंद्र फडणवीस कामाचे राहिले नाहीत, भाजप हिंदुत्ववादी उरली नाही, एकनाथ शिंदे सुद्धा हिंदुत्ववादी उरले नाहीत, यांना हिंदुत्ववाद्याच्या विरोधात झालेल्या कामावर कारवाईच करता येत नाही, हे कारवाई करण्याच्या मूडमध्ये नाहीतच, यांनी अजित पवारला सोबत घेऊन चूक केली, यांनी छगन भुजबळला सोबत घेऊन चूक केली, देवेंद्र फडणवीसला कामच करता येत नाही. देवेंद्र फडणवीस हिंदुत्ववाद्यात बोटचेपी भूमिका घेतात, मवाळ भूमिका घेतात, अशी बोंब मारणाऱ्या माणसांची संख्या वाढलेली आहे. मग का देवेंद्र फडणवीसांना कारवाई करता येत नाही? बुलडोझरची कारवाई करणं आवश्यक आहे. आणि हे बुलडोझर म्हणल्याबरोबर लोकांना आठवतात ते योगी आदित्यनाथ. बघा बघा, योगीसारखा कारभार करायला हवा. कुठे काही खुट्ट वाजलं की योगी कसं बुलडोजर घेऊन जातात आणि उद्ध्वस्त करतात, हा प्रश्न सगळेच उपस्थित करतात आणि प्रश्न विचारतात, हे फडणवीसांना का जमत नाही? एकीकडं फडणवीसांना बोटचेप्या म्हणायचं तर योगींना बुलडोजर बाबा म्हणायचं, असं म्हणून फडणवीस भाजप बोटचेपी झाल्याची तक्रार प्रत्येकजण करत असतो. अर्थात प्रत्येकाला आपापल्या परीने व्यक्त होण्याचा अधिकार आहे. एक साधू वेशधारी संन्याशी ज्यांनी वल्कल परिधान केलेली आहे, ज्यांनी काषाय वस्त्र परिधान केलेले आहेत, ते तर देवेंद्र फडणवीसांच्या वरती इतकं तोंडसुख घेतात की त्यांच्या बायकोला नाव ठेवायला सुद्धा ते कमी करत नाहीत ना, काही कमी करत नाहीत. म्हणजे एखाद्याच्या पत्नीला साधू वेशधारी माणसानं कसं बोलावं याच्या निकषांना, नियमांना डावलत ते टीका करत असतात आणि त्यांच्या पोस्ट करणं चालू असतं. मला त्यांनाही फारशी नावं ठेवायची नाहीये.
Fadnavis हिंदुत्ववादी नाहीत, भाजपाने बोटचेपी भूमिका घेतली आहे असं म्हणत आपल्याच माणसांना चेचण्याची भूमिका घेत ज्या ज्या साधू संतांनी जे जे वर्तन केलंय ना त्याविषयी न बोललेलं बरं. कारण तीर्थयात्रा काढून बाहेर फिरायला जाऊन ज्यांनी मतदानाची ऐशी तैशी केली आहे ना त्याच्याविषयी काय बोलावं, जाऊ दे, तो विषय आपण बंद केलाय. त्यामुळं उगाच साधूंच्या जीवाला घोर नको म्हणून आम्ही तो विषय बंद केलाय. महाराजांच्या संतांच्या जीवाला घोर नको म्हणून तो बंद केलाय. पण दुःख तर मनामध्ये आहेच आहे. मला त्या दुःखावरती बोलायचं नाही आहे. मला बोलायचं आहे दोन व्यक्तीविषयी. एक, ज्यांना बुलडोजर बाबा म्हटलं जातं त्यांच्याविषयी आणि ज्यांना बोटचेप्या म्हटलं जातं त्यांच्याविषयी. बुलडोजर बाबा म्हणजे योगी आदित्यनाथ, बोटचेप्या म्हणजे देवेंद्र फडणवीस. नरेंद्र मोदींच्या भारतीय जनता पक्षाला यावेळी बहुमत मिळण्यासाठी जागा कमी पडल्या ना, म्हणजे भाजपा 275 जायला पाहिजे होतं, 240 वर अडकला, म्हणजे 35 जागा बहुमत मिळवायलाच कमी पडल्या. आता या बहुमत मिळवायला कमी पडलेल्या जागांना फटका दिला तो महाराष्ट्राने. 14 जागी महाराष्ट्रामध्ये फटका बसला आणि या फटका बसण्याचं कारण सांगितलं जातं ते म्हणजे देवेंद्र फडणवीसांची बोटचेपी भूमिका. 14 जागाचा फटका फडणवीसांच्या बोटचेप्या भूमिकेमुळे बसला. बरं ठीक आहे, 14 जागी नुकसान झालं. अजून एक मोठा फटका नरेंद्र मोदींना बसलेला आहे आणि तो याच्यापेक्षा दुप्पट आहे महाराष्ट्राच्या फटक्यापेक्षा. तो 29 जागांचा आणि तो बसलाय उत्तर प्रदेशात. तो बसलाय उत्तर प्रदेशात. 29 आणि 14 मिळून होतात 43. या 43 जागा मोदींच्या 240 मध्ये झाल्या असत्या तर त्या झाल्या असत्या 283, बहुमताच्या पार. दोन राज्यांनी फटका दिलाय, एक महाराष्ट्र जो बोटचेप्यांचा आहे आणि एक उत्तर प्रदेश जो बुलडोझरवाल्यांचा आहे. आहे ना, नांदणारीला पळ पळणारीला नांद म्हणायचं, कळतं ना तुम्हाला काय म्हणायचंय मला ते? म्हणजे बोटचेप्या महाराष्ट्रात 14चा फटका आणि ज्या ज्वलंत हिंदुत्वाला घेऊन योगी आदित्यनाथ गेले त्यांच्याकडे 29चा फटका. फटका बसलाय कशाचा? कशाचा बसलाय फटका? कळतंय का हिंदुत्ववाद्यांना फटका कशाचा बसलाय? फटका तुमच्या वृत्तीचा बसलाय.
शहरी भागातलं मतदान कमी झालंय, उच्चभ्रू वस्त्यातलं मतदान कमी झालंय. माझ्यासारखे स्वतःला शिकलेल्या समजणाऱ्या माणसांनी मतदानाच्या प्रती जी अनास्था दाखवली आहे त्याचा फटका बसलाय. आपल्या अनास्थेला कुणाच्या तरी बोकांडी टाकायचं आहे म्हणून कुणाला जास्तीचंच हिंदुत्व दाखवतात. म्हणजे ठाकूरांचं वर्चस्व वाढलंय, आमचं का नाही, म्हणून तिथे फटका, आणि इकडे हा बोटचेप्या का होतोय, मग याला का सोबत घेतोय, त्याला का सोबत घेतोय, याला बायकोला गप्प करता येत नाही का, म्हणून फटका. म्हणजे वादीसाठी हल्या मारणं याला म्हणतात. आपल्या सकल गोष्टींचं नुकसान होत आहे याची जाणीव ज्यांना नाही ना त्यांना याची ते हे असं करावं वाटतं. कुठला तरी राग वड्याचं तेल वांग्यावर काढायचं, कुठला तरी राग काढायचा. मग योगींना बसलेला फटका हा ज्वलंत हिंदुत्वामुळेचा होता, तर फडणवीसांना बसलेला फटका हा बोटचेप्या भूमिकेमुळे होता. अशा तर्कावर आपण येतो तरी कसे? आणि जे केलंय ते काय कुणी करू शकलं असतं, कुणी करू शकलं असतं? त्यांना विचारा ज्यांनी भोगलंय, त्यांना विचारा. तुमच्याच आया बहिणींना विचारा ज्यांना त्रास झालाय त्यांच्यासाठी फडणवीसांनी काय केलंय. तुमच्याच लेकरा बाळांना विचारा त्यांच्यासाठी फडणवीसांनी काय केलंय. जाऊन अनंत करमुसेला विचारा फडणवीसांनी काय केलंय. जाऊन निखिल भामरेला विचारा फडणवीसांनी काय केलंय. जाऊन केतकी चितळेला विचारा फडणवीसांनी काय केलंय. तिचा भ्रम झाला होता. बाकी सगळ्यांना विचारा, तर मग समजतं माझ्यासारख्या प्रत्येकाला की फडणवीसांनी काय केलंय, ते लक्षात येऊन जाईल. उगाचच उगाचच ओरड करत राहायची आणि म्हणायचं की यांनी काहीच केलं नाही, काही करता आलं नाही. या सगळ्या गोष्टी विचारताना माझा एक प्रश्न तुम्हाला विचारायचा आहे, तुम्ही काय केलंय? तुम्ही काय केलंय? 1995ला पूर्ण हिंदुत्वाची सत्ता आली होती असा तुमचा दावा आहे. अहो, हिंदुत्वाची सत्ता यायला त्यावेळी भारतीय जनता पक्ष आणि शिवसेना बाळासाहेब हयात असताना, मुंडे महाजन हयात असताना सत्ता मिळाली. त्यावेळी जागा होत्या 138, त्यावेळी जागा होत्या 138. आणि त्यावेळेला सुद्धा इंदापूरचे हर्षवर्धन जाधव, Nagpur चे अनिल देशमुख, Nagpur चे अनिल देशमुख, संभाजीनगरचे डोणगावकर, बीडचे दरेकर जगताप या पवारांच्या समर्थक मंडळींच्याकडून पाठिंबा घ्यावा लागला होता आणि सरकार टिकवावं लागलं होतं. विसरताय, विसरताय.
त्यावेळेला काय घडलं होतं? ए मारे तीर मारायची सवय लागली आहे. 95ला बघा हिंदुत्ववाद्यांचं सरकार आलं होतं आणि आत्ता का नाही? 138 जागा मिळाल्या होत्या आणि उरलेल्या जागाचं समर्थन शरद पवारांनीच दिलं होतं अपक्ष उमेदवार आमदारांच्या जोरावर. आणि तुम्हाला आपलं चाललंय, तुम्ही एक वेळेला सत्ता देऊ शकला नाहीत स्पष्ट बहुमतातली. 2014ला पुन्हा देवेंद्र फडणवीसांची सत्ता येण्याची वेळ आली शिवसेना सोबत नसताना, पण तिथेही 10-15 जागा कमीच पडल्या बहुमतासाठी. त्यावेळी पुन्हा शरद पवारांनी पाठिंबा दिला बाहेरून आणि तिथे पाठिंबा दिल्यानंतर शरद पवारांनीच देवेंद्र फडणवीसांचं सरकार टिकलं होतं. हे कसं विसरता येईल? 2019ला स्पष्ट बहुमत मिळाल्यावर पुन्हा पवारांनीच खेळ केला आणि सांगितलं अब फडणवीस नहीं बनेगा, अब फडणवीस नहीं बनेगा, हे पवारांनीच सांगितलं आणि त्यांच्याच खेळावर देवेंद्र फडणवीस सत्तेच्या बाहेर राहिले. अहो, सत्तेच्या आत बाहेर खेळ करू शकणाऱ्या माणसाला जर नियंत्रित करायचं असेल तर काही प्रसंगी तडजोडीची भूमिका घ्यावी लागते आणि ही तडजोडीची भूमिका घ्यायची नसेल ना तर त्याला एकच पर्याय आहे आणि तो पर्याय म्हणजे तुम्हाला हवा असलेल्या माणसांच्या हाती स्पष्ट बहुमताची सत्ता देणे आवश्यक असतं. काय घडलं युपीत सांगताय मला? एवढ्या सगळेजण बोलतात. युपीमध्ये पहिल्यांदा 312 जागा आल्या होत्या. योगी आदित्यनाथ पहिल्यांदा मुख्यमंत्री झाले त्यावेळेला आणि दुसऱ्यांदा मुख्यमंत्री झाले तेव्हा 255. मग या कमी झालेल्या जागांचं काय, त्याचं काय, या कुठून कमी झाल्या याचा अंदाज येतो. समाजवादी पार्टी 57 वर होती पहिल्या निवडणुकांच्या मध्ये, ती 111 वर आली, त्याचं काय? तुम्हाला जेव्हा मतदान करण्याची वेळ येते ना हिंदू म्हणून, तेव्हा तुम्ही जातीचा विचार करता, तेव्हा तुम्ही योगीची जात काढता, ते ठाकूर आहेत आमच्यावर अन्याय केला. आणि जेव्हा इथं केलं जातं ना तेव्हा ही जातीचा विचार करता. हा जातीपातीचा विचार करण्याची प्रवृत्ती हिंदुत्ववादात बोटचेपी किंवा बुलडोजरी वृत्ती म्हणून तुम्ही सांगत आहात, तिथेच तुमचा खरा घात होतो आहे, हे लक्षात ठेवा. जोपर्यंत तुम्ही स्वतःच या गोष्टी विसरणार नाहीत आणि हिंदू म्हणून एकत्र येणार नाहीत तोवर शक्य होणार नाही. उगाचच दोन्हीकडं दोन विषय बोलत असा ढोल वाजवू नका. ज्यांनी हिंदुत्वाची भूमिका घेतली आहे त्यांनाही पराभव पत्करावा लागलाय तो का, आणि ज्यांनी बोटचेपी घेतली असं तुम्ही म्हणता तिथेही पराभव झालाय तो का, जरा याचं विवेचन करा, एवढीच विनंती. नमस्कार.